13 सप्टेंबर 2005, मंजुनाथ आपल्या नेहमीप्रमाणे आपल्या ड्युटीवर गेला आणि लखीमपूरमधले सगळे पेट्रोल पंप एक्झामिन करायला लागला. त्याच्यापैकी 3 पेट्रोल पंपमध्ये त्याला विशेष त्रुटी आढळल्या, जिथे पेट्रोलमध्ये खूप मोठ्या प्रमाणात केरोसिन टाकून भेसळ केल्याचं त्याला दिसत होतं. Which is actually a huge thing. आणि हे खूप मोठ्या प्रमाणात, म्हणजे जर तू बघितलंस की पेट्रोलमध्ये कशा प्रकारे भेसळ केली जाते, तर केरोसिनची खूप मोठ्या प्रमाणात भेसळ केली जाते. या पेट्रोल पंपापैकी 2 मोठे पेट्रोल पंप ज्यांचे होते ते होते मित्तल ऑटोमोबाईल. आता मित्तल ऑटोमोबाईल आणि लखीमपूर खेरी हे एक समीकरण बनलेलं होतं. त्या मित्तल ऑटोमोबाईलचे हेड सुलक्षण मित्तल आणि त्यांचा मुलगा पवन मित्तल हे दोघं तिथले बाहुबली होते आणि असं एकही माणूस नव्हता जो ह्या दोन नावांना घाबरत नव्हता. पण तरीही मंजुनाथनी आपली ड्युटी निभावत, आपलं काम चोखपणे पार पाडत त्या मित्तल ऑटोमोबाईलचे 2 पेट्रोल पंप सील केले. ते सील केल्यावर स्टँडर्ड प्रोसिजर होती की 3 महिन्यापर्यंत तुम्हाला शो कॉज नोटीस दिली जाते, तुमच्यावर काही फाईन लावला जातो, 3 महिने तुमचे पेट्रोल पंप ऑपरेशनल नसतात, त्यानंतर तुम्हाला सिद्ध करायला लागतं की तुम्ही आता जे काही चूक होती ती रेक्टिफाय केली आहे का, आणि मग तुम्हाला परत चालू करायची संधी मिळते. ही नॉर्मल प्रोसेस होती, पण अर्थातच ही प्रोसेस बायपास केली गेली.